आपण आता करीत आहोत जंगलात आणि जंगली प्राण्यांच्या प्रदेशामध्ये प्रवेश. आपणा सर्वांना माहीत असलेलं च्यवनप्राश ज्यांच्याकरता निर्माण झालं होतं असे च्यवन मुनी यांनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्यांची तपश्चर्या भूमी च्यवनेश्वर महादेव मंदिरात आपण आलेलो आहोत. रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण करीत आहोत माँ नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा आपला परिक्रमेचा आहे बत्तीसावा दिवस. अनफॉर्च्युनेटली थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं आपण काल ब्लॉगिंग शूट केली नाही, थोडीशी एक ॲक्सेसरीज प्रॉब्लेम होता आपला, तर कालचा ब्लॉगिंग शूट केला नव्हता आपण आणि आजचा पण आपण दुपारपर्यंत शूट केला नव्हता. तर तो आपण प्रॉब्लेम क्लिअर केलेला आहे बडवामध्ये येऊन, जे या ठिकाणी तालुक्याचं शहर आहे. तर या बडवामध्ये आपण आता आलेलो आहोत आणि इथे प्रॉब्लेम क्लिअर करून इथून पुढे आता आपण पुन्हा ब्लॉगिंग चालू करतोय. तर आता आपण या ठिकाणी बडवामध्ये आलो आहोत, श्री नागेश्वर महादेव मंदिर. आणि या ठिकाणी बघितलं तर हे एक रेवा कुंडाला म्हटलं जातं, अर्थात नर्मदा मैयाची एक धार ते प्रगट झालेली आहे आणि इथून सरळ पुढे ती जाते आणि जाऊन एका नदीच्या मार्गाने ती पुढे जाऊन नर्मदा मैयाला मिळत असते. तर त्याच्यामुळे आपण या ठिकाणी या दर्शनाकरता आलेलो आहोत. तर ही जी धार आहे ती पुढे जाऊन चोरल नदीला मिळते आणि चोरल नदीला मिळून ती धार सरळ सरळ मैयाला पुढे मिळायला जात असते. आणि इथून जर आपण सरळ मार्गाने गेलो तर त्या नदीला क्रॉस करताना ही नर्मदा मैयाची सुद्धा धार ओलांडली जाऊ शकते. म्हणून या ठिकाणी या बाजूने जर बघितलं तर आपण एक रामसेतू वगैरे आज झालेला आहे, आपण तिकडून जाताना त्या मार्गाने जाऊच, जेणेकरून ही धार सरळ या नदीला अशी या या बाजूने जाऊन मिळते आणि आपण या बाजूने जाऊन मग पुढे जा मिळणार आहोत, त्या नदीला ओलांडून पुढे जाणार आहोत, जेणेकरून आपली नर्मदा मैयाची जी धार आहे किंवा नर्मदा मैयाचं नकळतपणे उल्लंघन होऊ नये सीमेचं म्हणून. तर अशा प्रकारे ह्या साक्षात हे नर्मदा मैयाचंच पाणी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. हे नर्मदा कुंड आहे, अर्थात रेवा कुंड याला म्हटलं जातं. तर हे आहे श्री नागेश्वर महादेवाचं मंदिर आणि इथे दर्शन वगैरे करून आपण पुढे आता बडवा या गावातून अर्थात शहरातून पुढे जाणार आहोत आणि रामसेतू वगैरे क्रॉस करून पुढे श्री नागेश्वर महादेव मंदिराच्या दर्शनानंतर रामसेतू वगैरे क्रॉस केल्यानंतर पुढे आपल्याला लागेल च्यवन ऋषींचा आश्रम वगैरे मोहदरी या गावात. आणि शक्यतो आज दहा ते अकरा किलोमीटर आपण मुक्काम करणार आहोत, कारण तेथून पुढे जंगलाचा परिसर सुरू होतोय. तर आपलं जे कालच्या प्रवासातलं महेश्वर हे मुख्य ठिकाण ब्लॉगिंगमधून राहिलं होतं, तर आपण त्याचा नक्की ट्राय करणार आहोत की परत कधीतरी आपण महेश्वर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. ती थोडीशी खंत मनामध्ये आहेच की एक अखंडितपणे चालणारे ब्लॉगला कुठेतरी एक प्रॉब्लेम आलेला आहे, बट ठीक आहे, पुन्हा एकदा ब्लॉगिंग आपली चालू होते आणि आपण या नागेश्वराचं दर्शन करून, रेवाकुंडाचं दर्शन वगैरे करून आता पुढच्या प्रवासाला. आणि हां, मी सांगत होतो की पुढे आज मोहदरी बसून पुढे भरपूर जंगली एरिया आपल्याला लागतोय पुन्हा एकदा, तर बघू पुन्हा जंगल एरियामध्ये आपला प्रवास कसा होतोय, आपली खाण्याची पिण्याची वगैरे कशी काय सोय होते का नाही होते, तुम्हालाही दाखवत राहू. आणि तुम्हीही नक्की आमच्या अध्यात्ममार्ग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक कमेंट शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ जास्तीत जास्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. नर्मदे हर. दुपारचा आराम वगैरे करून आणि जेवण वगैरे करून आता आपण बडवा या गावातून निघालेलो आहोत आणि आपल्या सर्वांचा निर्णय झालेला आहे की आपण महोदरी श्री च्यवन ऋषींचा जो आश्रम आहे त्या आश्रमात आपण आज जाणार आहोत. तर जयंती माता वगैरे रस्त्यामध्ये दर्शन वगैरे करून आपण पुढे आज महोदरी या गावामध्ये थांबणार आहोत, च्यवन ऋषींच्या आश्रमामध्ये. सर्व परिक्रमावासी आपले निघालेले आहेत, पुढे काही चालत आहेत. सोबत आपला शुभम दादा, आमचे हरी महाराज उर्फ दाजी आपल्यासोबत आहेत, बाकी सर्व पुढं आहेत. तर असे सर्व लवाजमा घेऊन आम्ही आता चाललेलो आहोत आणि बघू आपला कालचं महेश्वर मंडलेश्वर वगैरे जो प्रवास आपला राहिला होता, काल आपण कत्तरगावला रात्री मुक्काम केला होता, त्याच्यानंतर आज आपण बडवा या ठिकाणी आलोय. तर महेश्वर हे बघण्यासारखं ठिकाण आहे, पण जेव्हा आपल्याला परत पुढे वेळ भेटेल आपण नक्की महेश्वर एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. तर बघू, चाललोय आता आपण पुढच्या प्रवासाला. तर हे नगरवन जे आहे बडवाच्या पुढे निघाल्यानंतर यात आपण आता एंट्री करतोय वन प्राणी बाहुल्य क्षेत्र असं, म्हणजे इथे जास्त प्रमाणात प्राणी आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि बऱ्यापैकी प्राणी म्हणजे भय नाही असं कळलेलं आहे की प्राण्यांचं भय नाही, परंतु इथून दोन ते तीन दिवसाचा आपला प्रवास या जंगलातून असणार आहे. आश्रम वगैरे मध्ये आहेत. नगरवन या प्रदेशातून आपण आता वरती निघालेलो आहोत आणि चाललेलो आहोत आता आपण या जंगलातून पुढे.
आता बडवातून पुढे आल्यानंतर हे आहे चोरल नदीचं पात्र. हीच मैयाला जाऊन पुढे जाऊन मिळत असते. आणि आपण जर बघितलं तर ह्याच बाजूने पुढे एक पूल आहे, जिथून जर गेलं तर त्या रेवाकुंडाची जी जलधारा आहे तिच्यावरून आपण ओलांडून गेल्यामुळे परिक्रमा खंडित होत होऊ शकते, म्हणून आपण ह्या पुलावरून इथून आलेलो आहोत. सर्व परिक्रमावासी पुढे चालत आहेत आणि अशा चोरल नदीच्या पात्रातून पार करून आता आपण पुढे च्यवन ऋषींचा आश्रम जिकडे आहे त्या मार्गाकडे आता निघालेलो आहोत. आणि आजचा मुक्काम आपण च्यवन ऋषी ज्यांनी या ठिकाणी साधना केली, तपश्चर्या केली, काही काळ त्यांचा रहिवास त्या ठिका ज्या ठिकाणी होता अशा च्यवन ऋषींच्या आश्रमामध्ये महोदरी या गावाकडे आता आपण चाललेलो आहोत. पूर्ण जंगल वाटेतून आणि जर बघितलं तर फक्त एवढा रोड जाण्याकरता आहे आणि चारही बाजूंनी पूर्ण ज्या दाट जंगल आहे या बाजूला सुद्धा बघितलं तर पूर्ण दाट जंगल आणि या जंगलातून मध्ये या ठिकाणी च्यवन ऋषी आश्रम मार्ग या बाजूला आहे. तर इथून जवळजवळ आठशे मीटरमध्ये च्यवन ऋषींचा आश्रम आहे, ज्याच्यामुळे आपण इकडून आलेलो आहोत. आणि आता आपण आश्रमाच्या दिशेने चाललेलो आहे, कारण इकडची वाट जवळजवळ आपल्याला चारशे ते सॉरी चार किलोमीटर जास्त पडते. आपण जर शोलगावकडून पलीकडून गेलो असतो तर तेवढं अंतर आपलं वाचलं असतं, परंतु च्यवन ऋषींच्या आश्रमाचं दर्शन किंवा या भूमीचं आपल्याला दर्शन झालं नसतं. म्हणून आपण अशा द जंगलाच्या परिसरातून आता च्यवन ऋषींच्या आश्रमाकडे निघालेलो आहोत. बघितलं तर उंच दाट जंगल आपल्याला इथे बघायला मिळेल आणि अशा या दाट जंगलाच्या परिसरातून आपण आता च्यवन ऋषींच्या आश्रमाकडे निघालेलो आहोत, जिथे च्यवन ऋषींचा वास्तव्य, तपश्चर्या भूमी जी होती ती भूमी आणि त्या भूमीच्या दर्शनाकरिता आता आपण निघालेलो आहोत या जंगलाच्या अतिशय छोट्याशा पाऊलवाटेनं, याला वनजंगल असं म्हटलं जातं. सॉरी, वनजंगल नाही, नगरवन असं म्हटलं जातं. तर नगरवनाचा हा प्रदेश आहे. जवळजवळ दोन ते तीन दिवस आपल्याला आहे. तो मॅपमध्ये कसा दिसतोय तो एकदा आपण बघूच. पण अशा या मस्त सुंदर जंगलातून आणि गार अशा वातावरणातून आता आपण पुढे च्यवन ऋषींच्या आश्रमाकडे प्रवास करतोय. आपले परिक्रमावासी काही पुढे आहेत, काही मागं आहेत आणि अशा जंगलातून आता आपण आनंद घेत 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 चाललेलो आहोत.
दुपारी आपण ह्या बडवा या शहरातून निघालो होतो आणि इथं जर बघितलं तर ह्या चोरल नदीवरून आपण पूल क्रॉस करून पुढे आलो होतो. आणि हा सर्व जर परिसर बघितला तर पूर्ण जंगलाचा हा परिसर आहे. आपल्याला दोन्ही बाजूनी पूर्ण झाडी दिसेल. अशा जयंती माता मंदिराकडून पूर्ण झाडीच्या प्रदेशातून चालत आपण आता पुढे बघा या ठिकाणी च्यवन ऋषींच्या आश्रमाकडे आलेलो आहे. इथे च्यवन ऋषींचा हा आश्रम आणि चारही बाजूंनी घनदाट असं जंगल आपल्याला बघायला मिळेल. आणि अशा या जंगलाच्या प्रदेशातून आपण आज दुपारनंतरचा प्रवास करतोय. आणि पुढे सुद्धा इकडे कडियाकुंड असेल, या कडियाकुंडाकडचा सुद्धा प्रदेश आपण जर बघितला तर उद्या परवाचा संपूर्ण जंगलाचा आणि लक्कडकोट जंगल जे आपल्याला पुढे लागतंय या जंगलाचा हा सर्व प्रदेश आहे. आणि या चारही बाजूनी जंगलाने वेढलेल्या या च्यवन ऋषींच्या आश्रमामध्ये आपला आजचा मुक्काम आहे. आपण जर बघितलं तर च्यवन ऋषी आश्रम आपल्याला नाव दिसेल. अशा या आश्रमामध्ये आपला आजचा जंगलात मुक्काम असणार आहे. अतिशय स्वच्छ पाणी आपण बघू शकतो. खालचे दगड सुद्धा अगदी क्लिअर याच्यामध्ये दिसत आहेत. असं हे जंगलातलं स्वच्छ पाणी इकडे पुढे वाहत जाणारं. आणि अशा या जंगलाच्या पाण्यातून आपण आता चाललेलो आहोत. आपला सुनील भैया मागच्या बाजूला आहे. क्या रे भाई, आना आना, पाणी बीच बीच में आना, बीच में आना, निकलता हूँ. तर <laughs> दादाचा फोटो घ्यायचा आहे. अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे, फार सुंदर आहे तो. त्याचं जर खरंच आता काय वर्णन करावं तर ये ये पुढे ये, आगे आओ, निकालता हूँ. तर फोटो हा आगे निकालता हूँ ना पानी के बीच में. <laughs> थोडा बोलायला बोबडा आहे पण फार भारी सोज्वळ स्वभावाचा असा हा माणूस आपला सुनील भैया. फायनली आपण पोहोचलेलो आहोत च्यवन ऋषी आश्रम महोदरी या ठिकाणी. आणि जंगलाचा प्र प्रवास करून आपण आता च्यवन ऋषींच्या आश्रमात पोहोचलेलो आहोत. तिथे जर बघितले तर भरपूर प्रमाणात माकडं आपल्याला दिसतात, कारण चारही बाजूने इथे जंगल आहे हे आपण बघितलेलं आहे. आणि सुंदर असा हा च्यवन ऋषींचा आश्रमाचा परिसर आणि भव्य दिव्य या ठिकाणी असलेली शिवजींची इकडे पुढे मूर्ती, अशा या च्यवन ऋषींच्या आश्रमाच्या परिसरामध्ये आपण आहोत. आणि माकडांचा संचार जास्त असल्यामुळे जिकडे तिकडे भरपूर माकडं असल्यामुळे या ठिकाणी सगळीकडे आपल्याला जाळ्या बघायला मिळतील. अगदी गोशाळेकडेही जाळ्या आहेत किंवा आपलं जे राहण्याची जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा जाळ्या आहेत. आणि अन्न जे ठिकाणी शिजवलं जातं असं अन्न कोठार किंवा स्वयंपाकाची जी जागा आहे तिकडे, आणि जिथे आपण राहतोय या ठिकाणी सुद्धा माकडे येऊ नये म्हणून पूर्ण जाळीचं बनवलेलं आहे. ही आहे ज्या ठिकाणी च्यवन ऋषींनी तपश्चर्या केली अशी भूमी, च्यवन ऋषींची सुंदर अशी मूर्ती आणि हा सर्व तपश्चर्याच्या जागेचा प्रदेश या बाजूला आहे. च्यवन ऋषींचं तपश्चर्या स्थळ आणि सुंदर आणि अतिशय मोहक अशी भगवान शिवजींची लिंग या ठिकाणी आतमध्ये आहे. आणि त्या शिवलिंगाचं दर्शन आपण आता करायला जाणार आहोत. बाहेर सुंदर असं नंदीराजाची मूर्ती आणि आतमध्ये सुंदर शिवलिंग आहे.
ठीक आहे नाही.
महादेव जय.